मी मुख्यमंत्री असताना शिवसृष्टीसाठी आपण 50 एकर जागा आणि 50 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढीला कळला पाहिजे. आज मंगेश चव्हाणचं नाव घेतलं, दरवर्षी तरुणांना घेऊन येतो तो, तरुणांना घेऊन येतो आणि शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवतो. खऱ्या अर्थाने हे जे आपण खाली शिवसृष्टी करतोय त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांच्या काळातले त्यांचे सहकारी सरदार, त्यांचा इतिहास, अख्खा शिवाजी महाराजांचा इतिहास त्या ठिकाणी आपल्याला दाखवायला लागेल. आणि त्यासाठी भरत शेठ, सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं आहे. हे शिवप्रभूंचं सरकार आहे, हे आदर्श सरकार आहे. शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे शिवसृष्टीला काही कमी पडणार नाही. त्या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य जगाला हेवा वाटेल अशी शिवसृष्टी उभी करा.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव.